पालकांनी आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करू नये, मुलांबाबत भेदभाव करू नये असा सल्ला पेठवडगावचे दिवाणी न्यायाधीश एल एम पठाण यांनी दिला. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि हातकणंगले तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढाओ अभियान कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात कायदेविषयक मार्गदर्शन करण्यात आलं. पालकांनी आपल्या मुलांची तुलना इतर मुलांशी करू नये, मुलांमध्ये भेदभाव करू नये, मुलांवर चांगले संस्कार करावेत असं आवाहन न्यायाधीश एल एम पठाण यांनी केलं. डॉक्टर नीता माने यांनी आरोग्यविषयक सविस्तर माहिती दिली. ॲडव्होकेट मनीषा mahadik यांनी महिला सशक्तीकरणासंदर्भात मार्गदर्शन करत कायदेविषयक माहिती दिली. ॲडव्होकेट विवेक कमलाकर, डॉक्टर अवस्थी गावडे, न्यायमूर्ती R S More, advocate Sanjeevani Patil, advocate U R Patil, advocate Rajani Kulkarni, माजी सरपंच प्रकाश देशमुख, बी एस मोरे यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी advocate Umesh Mangave, advocate P S Yadav, advocate Savita Patil, advocate मेघना पाटील, सरपंच वर्षाराणी देशमुख, प्राचार्य एन आर यादव, सुनील मोरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पाराशर हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित होते.